नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. महादेवाच्या पिंडीवर मंदिरामध्ये जो कलश ठेवला जातो, तर कलश का ठेवला जातो? जर तुम्ही सोमवारच्या दिवशी या कलशामध्ये पाणी टाकत असाल तर ही मोठी चूक तुम्ही करत आहात. 99% लोकांना या संकटाचा सामना करावा लागेल. घरात दुःख संकट आपल्या वाट्याला येतील. भगवान महादेवाला देवाचे देव महादेव म्हटले गेलेले आहेत. महादेवाच्या मंदिरामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा पाहिलेलं असेल की शिवलिंगावर एक पाण्याचा कलश असतो, त्यामधून थेंब थेंब पाणी शिवलिंगावर महादेवावर पडत असते. यामागील कारण तुम्हाला माहिती आहे का? 99 स्त्रिया ह्या चुका करत असतात, ज्यामुळे याचं फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होत नाही. या दिवशी कोणते दानधर्म करावे, या दिवशी नियमांचं कोणतं पालन करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, कलशामध्ये पाणी कशा पद्धतीने भरायचं आहे व आईने मुलांसाठी एक वस्तू मंदिरामध्ये आवर्जून दान करावी, ज्यामुळे मुलांच्या नोकरीमध्ये प्रगती होईल. तर पहा, येत्या 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री येणार आहे. वार बुधवार आहे. फाल्गुन महिन्यातील महाशिवरात्रीला माघ कृष्ण त्रयोदशीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. या तिथीला महादेवांनी तांडव नृत्य केले होते अशी आख्यायिका आहे. तर आपल्या भारतात मध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की हाच दिवस फाल्गुन महिन्यातील असून या सणाला भक्तगण उपवास करत असतात. रात्रभर शिवशंकराची आराधना केली जाते. देवांचे देव महादेव यांची आराधना केल्यानंतर जीवनात सुख समृद्धी नांदत असते. महादेव जेवढे क्रोधित होतात तेवढेच ते भोलेनाथ या नावाने ओळखले गेलेले आहेत. भक्तांच्या सर्व इच्छा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करणारे भोलेनाथ म्हटले गेलेले आहेत. कारण भगवान शिवशंकर हा कोमल हृदयाचा आणि करुणा असलेला देव म्हटला गेलेला आहे. पण आपण मंदिरात जात असतो. मंदिरात गेल्यानंतर शिवलिंगावर एका पाण्याने भरलेला कलश असतो, त्यातून थेंब थेंब पाणी शिवलिंगावर पडत असते. तुम्हाला यामागील रहस्य माहीत आहे का? याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक आवर्जून करा.
आणि सबस्क्राईब
धार्मिक शास्त्रामध्ये शिवलिंगावरून कलशातून पाणी टपकण्याचे रहस्य सांगण्यात आलेले आहे. तर शिवपुराणात असं सांगितलं गेलेलं आहे की महादेवाने समुद्र मंथनाच्या वेळी 14 रत्नापैकी एक विष बाहेर पडले होते. भगवान शिवाने ते विष प्यायले होते आणि त्यानंतर त्यांचं डोकं आणि घसा गरम झालेला होता. त्यावर महादेवाला थंड करण्याकरिता त्यांच्यावर पाणी टाकण्यात आलं होतं. त्यावर महादेवांना थोडा शांत आणि आराम मिळाला होता.
त्यामुळेच महादेवांचं डोकं जे आहे आणि घसा थंडच ठेवण्यासाठी शिवलिंगाच्या वर पाण्याचे कलश ठेवण्यात येते. शिवलिंगावर दही, दूध, गंगाजल, अमृत, त्याचबरोबर पंचामृत अर्पण केले जाते. उसाचा रस अर्पण केला जातो, ज्यामुळे 24 तास शिवलिंगावर थेंब थेंब पाणी पडत राहील असं म्हटलं जाते. तर असं म्हटलं जाते की जो भाविक भक्त पूर्ण श्रद्धेने शिवलिंगावर जलाभिषेक करतो त्यांच्यावर भगवान शिवशंकराची कृपा सदैव राहत असते आणि भगवान शिवशंकर उष्णतेच्या मोठ्या प्रभावापासून भगवान शिव देखील खूप क्रोधित होत असतात, ज्याला हलाल म्हणत असतात. म्हणून जेणेकरून क्रोध शांत होईल आणि मन, मेंदू आणि शरीर थंड होईल, जो व्यक्ती घागर दान करतो, जो घागरात छिद्र करत असतो, तो त्यात पाणी भरत असतो आणि भगवान शिवशंकरावर ठेवत असतो. थेंब थेंब पाणी होते त्याच्यावर, त्यांच्यावर भगवान शिवांचा विशेष आशीर्वाद लाभत असतो. भगवान शिव प्रसन्न होतात. त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण देखील शिवशंकर करत असतात. सर्व वाईट कृत्याची क्षमा होत असते. नकळत कळत झालेल्या पापापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. मंदिरामध्ये शिवलिंगावर टिबकणारे पाणी एका छोट्या नळीतून बाहेर पडत असते, ते तुम्ही पाहिलेच असेल, पण या नळीला जलाधारी असं म्हटलं जाते. तर धार्मिक शास्त्रामध्ये कोणत्याही मंदिरामध्ये शिवजींना प्रदक्षिणा घालताना हा नियम जलाधारी ओलांडू नये. जलाधारी ओलांडू नये म्हणून महादेवाला नेहमी अर्धीच प्रदक्षिणा घालावी. तेव्हापासून महादेवाला जल अभिषेक खूप आवडू लागला असं शिवपुराण सांगितलं गेलेलं आहे. अभिषेक करणे अत्यंत फलदायी म्हटले गेलेले आहे. त्यामुळे मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होते. कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल तर अपयश येणार नाही, सतत यश प्राप्ती होईल. साडेसाती लागत नाही, ग्रहदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये किंवा तुमच्या कुंडलीमध्ये जर कालसर्पदोष तयार होत असेल, राहू केतूचा त्रास होत असेल किंवा कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल, पितृदोष होत असेल, कोणताही शत्रू आपल्याला त्रास देत असेल तर त्या शत्रूंचा त्रास कमी होतो. म्हणून शिवशंकराची पूजा करत असताना आवर्जून काळे तीळ व काळी मिरी आहे ही 5 अर्पण करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी किंवा सोमवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जेवढी तुमचे शत्रू त्रास देणारे असेल, ते मानसिक संतुलन तुमचं बिघडलेलं असेल, त्यांच्यामुळे तुम्हाला कोणताही त्रास होत असेल किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, सतत अडथळे निर्माण करत असेल तर हा जो उपाय आहे हा खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून हा आवर्जून उपाय करून पहा, नक्की तुमच्या कोणत्याही कामात यश मिळेल. उष्णतेच्या प्रभावामुळे महादेव क्रोधित होत असतात. त्यांचा राग आणि मन शांत करण्यासाठी शिवमंदिरामध्ये पाण्याचा कलश ठेवला जातो. जो भक्त महाशिवरात्रीच्या दिवशी कलश भरून दान करत असतो तर त्यावर महादेवाची कृपा आशीर्वाद सदैव राहत असते. माझ्या पिंडीवर वसुंधरा लावतो त्या भक्तावर भगवान महादेव प्रसन्न होतात.
प्रत्येक मंदिरामध्ये शिवलिंगाच्या मध्यावरती एक भक्त कलश ठेवतात. त्या कलशाला एक थेंब छिद्र असते, त्यातून थेंब थेंब पाणी पिंडीवर पडत असते. उन्हाळा सुरू होण्यापूर्वी अक्षय तृतीया आणि भीमसेन एकादशीला महादेवाच्या शिवलिंगावर कलश ठेवून त्यातून थेंब थेंब जेव्हा पाणी पडत असते, टाकले जाते. जेव्हा सुरीतून थेंब थेंब पाण्याचा प्रवाह येत असतो त्याला वसुंधरा म्हटलं जाते. शिवपुराणामध्ये याचा उल्लेख जो आहे हा केलेला आहे. महादेव भक्तावर प्रसन्न होतात असं म्हटलं गेलेलं आहे की पाण्याचा प्रवाह जगातून थेंब थेंब टाकला जातो, त्याला वसुंधरा म्हटले जाते. वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे. महादेवाच्या शिवलिंगावर कलश ठेवण्यामागं धार्मिक मान्यता आहे की ज्यामुळे शिवलिंगाचे डोके आणि घसा शांत राहतो, त्यामुळे शिवलिंगावर जल अभिषेक करणे देखील शुभ मानले गेलेलं आहे. कलश ठेवणे ही धार्मिक मान्यता आहे. कलशामधून थेंब थेंब पाणी शिवलिंगावर पडत राहते. जो भक्त शिवलिंगावर जल अभिषेक करतो त्यांच्यावर शिवशंकर महादेव प्रसन्न होतात. कृपा आशीर्वाद त्यांच्यावर सदैव राहत असतो. जो स्त्रिया किंवा भक्त जे आहे दर सोमवारी भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाऊन जल अर्पण करतो त्यांच्या जीवनात अपयश येत नाही, साडेसाती लागत नाही, कालसर्प दोष लागत नाही, राहू केतूचा त्रास कमी होते आणि घरात आनंद जो आहे हा नेहमी राहतो. घरात अखंड लक्ष्मी स्वरूपात घरात वास करत असते. माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. अन्नधान्याचा साठा हा कधीच कमी पडत नाही. कलश हे विश्व विराट ब्रह्मा आणि विष्णू पृथ्वीचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. सर्व देवतांची शक्ती त्यात सामावलेली असते. म्हणून तुम्ही आवर्जून कलश घरी स्थापन करावा किंवा कलशामध्ये भरलेलं पाणी हे थंड आवर्जून असावं, स्वच्छ असावं, पिण्याचं पाणी आवर्जून टाकायचं आहे. कलश स्थापना करत असताना ही देवीची शक्ती, तीर्थयात्रा इत्यादीचे प्रतीक म्हणून दर्शवले जाते. स्थापना नक्की करावी. घरामध्ये कुलदेवीची पूजा करावी, कारण माता पार्वतीचं जे स्वरूप आहे हे आपली कुलदेवी आहे. म्हणून घरामध्ये माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती आवर्जून आणावी महाशिवरात्रीच्या दिवशी आणि विधिवत पूजा करावी. अशा पद्धतीने जर तुम्ही सेवा केली तर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो, भगवान शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो, घरात येणारे विघ्न हे दूर होतात. त्याचबरोबर शिवशंकराच्या पिंडीवर महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस प्रदोष काळामध्ये पूजा आवर्जून करावी, ज्यामुळे भगवान शिवशंकराचा आशीर्वाद आणि कृपा सदैव तुमच्या कुटुंबावर राहते. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.